सोलापूर सोशल फाउंडेशन आणि लोकमंगल समूहाच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यात समृद्ध गाव अभियान प्रभावीपणे राबवले जात आहे. या अभियानाला अधिक गती देण्यासाठी जिल्हास्तरीय समितीची स्थापना करण्यात आली असून त्यात सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील विविध क्षेत्रातील प्रतिनिधी तसेच मुंबई आणि पुणे येथे कार्यरत असलेल्या उद्योजक आणि अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. या समितीच्या पहिल्या बैठकीस सेवानिवृत्त IAS अधिकारी उज्ज्वल उके यांनी ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहून ग्रामविकासाच्या विविध पैलूंवर मार्गदर्शन केले. या बैठकीत जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रमांचे आयोजन, धार्मिक पर्यटनासह औद्योगिक विकास, ग्रामीण स्तरावर रोजगार निर्मिती आदी विषयांवर सविस्तर चर्चा झाली. याप्रसंगी ग्रामस्तरावर लोकसहभागातून नाविन्यपूर्ण प्रकल्प राबवण्यावर भर देण्यात आला. यावेळी गारमेंट असोसिएशनचे संचालक अमित जैन यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण भागातील महिला बचत गटाच्या उत्पादनांच्या मार्केटिंग आणि ब्रँडिंगसाठी 21,000 रुपयांचा धनादेश प्रदान केला. तसेच तालुका व ग्रामस्तरीय समित्या स्थापन करून गावांच्या सर्वांगीण विकास आराखड्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला.